बाहीचा मोंढा कसा घ्यायचा आहे, बाहीच्या मोंढ्याचं चार्ट कशा पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे आणि बाही जॉईन करत असताना बाही कमी पडू नये यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, ह्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला बाहीचा मोंढा जो आहे तो मोजता येणं फार गरजेचं आहे, तरच तुमची ही समस्या जी आहे ती दूर होणार आहे. बाहीचा मोंढा जर तुम्हाला व्यवस्थित जमत नाहीये आणि तुमची बाही जर कमी पडत आहे जॉईंट करत असताना आणि त्यामुळे तुम्ही त्याला जॉईंट देत असाल तर मैत्रिणींनो, तो जो जॉईंट दिला जातो ना त्यामुळे आपली फिटिंगची फिनिशिंग जी आहे ना ती खराब होऊन जाते, फिटिंग आपली फिनिशिंगमध्ये येत नाही. तर ह्या गोष्टीसाठी आपल्याला काय करायचं आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो बघा, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपल्याला बाहीचा मोंढा कसा घ्यायचा आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर बाहीचं माप काढत असताना आपल्याला चार मापं घेणं गरजेचं आहे. कोणते चार मापं बघा, मी इथे साईडला लावलेले आहेत. हे चार मापं आपल्याकडे असणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदर तर आपण घेणार आहोत उंची, त्यानंतर घ्यायचं आहे बायसेप्स, त्यानंतर फिटिंग आणि मोंढा. बॉडीवरून जो आपण मोंढा मोजणार आहोत त्यानुसार आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. म्हणजे आपली बाही जी आहे ती बिलकुल कमी पडणार नाहीये आणि यामुळे आपली फिनिशिंग पण चांगली येणार आहे. तर बघा, बाहीचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे ते आपण आता इथे शिकूया. सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर उंची किती हवी आहे हे तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकताय. मी इथे लॉंग स्लीव्ज दाखवणार आहे. आणि अजून एक मैत्रिणी, लॉंग स्लीव्ज आणि हाफ स्लीव्ज, छोटी आणि मोठी बाही याच्या मापामध्ये पण अंतर आहे आणि याच्या कटिंगमध्ये पण डिफरंट आहे. कटिंग पण वेगळी आहे लांब बाहीची आणि शॉर्ट बाहीची. ठीक आहे, तर आपण आज इथे लांब बाही कशी कटिंग करायची आहे त्याचं मेजरमेंट घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्यासाठी आपल्याला चार मेजरमेंट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर सगळ्यात अगोदर बाहीची उंची घेऊयात. टेप आपल्याला इथे असा ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपण असा टेप पकडून ठेवणार आहोत आणि जेवढी आपल्याला उंची हवी असेल तेवढी आपण इथे मोजून घेणार आहोत. तर मी इथे बघा, माझा हात जो आहे असा मला मूव्ह केला गेला पाहिजे, हात आपला बरोबर असा झाला पाहिजे, त्याच्यामुळे मी इथे घेणार आहे 9.5 इंचाची बाही. जिथपर्यंत आपल्याला कम्फर्टेबल वाटेल तिथपर्यंत तुम्ही बाहीचे माप घेऊ शकताय. मी 9.5 इंचाची इथे उंची घेतली आहे. याच्यानंतर बायसेप्स. आता बऱ्याचशा मैत्रिणींना प्रश्न पडला आहे की बायसेप्स म्हणजे काय. बायसेप्स म्हणजे इथलं माप, वरून 3-3.5 इंचापर्यंत जे काही माप येतंय त्याला बायसेप्स म्हटलं जातं. ठीक आहे, तर हे माप मी इथे मोजून घेणार आहे.
तर बघा माझं जे बायसेपचं माप येतंय ते येतंय 13 इंच. 13 इंच माझं बायसेपचं माप येतंय. टेप तसाच खाली आणायचा आणि जिथे आपण बाहीची उंची घेतलेली होती तिथे आपल्याला घ्यायचं आहे दंडघेर म्हणजे बाहीची फिटिंग. तर तिथे माझी बाहीची फिटिंग येणार आहे 11.5 इंच. तुमचं जे काही माप येतंय तुम्हाला ते वापरून तुम्हाला बाहीची कटिंग करायची आहे. ठीक आहे, इथे माझं आलेलं आहे 11 इंच. आता नेक्स्ट पुढे जाऊयात. आता आपल्याला मोंढ्याचं माप कसं घ्यायचं आहे, तर मोंढ्याचं माप घेताना इथून नंबरिंग आपले समोर असले पाहिजे आणि टेप आपल्याला असा पकडायचा आहे आणि असा राऊंड शेप घ्यायचा आहे. जे आपण माप काढत असताना ब्लाऊजचं जेव्हा माप घेतो तेव्हा जो आपण मोंढा यूज करतो, मोंढ्याचं माप घेतो, तेच माप आपल्याला इथे वापरायचं आहे. तर बघा इथे माझं जे मोंढ्याचं माप आहे ते येतंय 16 इंच. ठीक आहे, आता दोन्ही बाजूचा मोंढा आपल्याला मोजून घेणं गरजेचं आहे. तुमचा एखाद दोन कमी जास्त होऊ शकतो, पण माझे जे मागचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील तर माझ्या दोन्ही बाजूचा मोंढा जो आहे तो सेम आहे 16 इंच. जर तुमचा एक कमी आहे आणि एक जास्त आहे तर तुम्हाला जो जास्त आहे तो मोंढा इथे वापरायचा आहे. ठीक आहे, तर बघा आता ह्या मापानुसार हे जे आपण आता 4 माप घेतलेले आहेत ह्या मापानुसार आपल्याला कटिंग कसं करायचं आहे बाहीचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला काउंटरकडे जाऊयात आणि कटिंग करूयात बाहीचं. मैत्रिणींनो, त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिक जे मी घेऊन येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, या व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की अगदी कमी वेळेमध्ये खूप सारं नॉलेज तुम्हाला इथे दिलं जातंय आणि या नॉलेजचं माझ्या सर्व मैत्रिणींना फायदा झाला पाहिजे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, जो हा व्हिडिओ आहे तो शेअर पण करायचा आहे. तर चला काउंटरकडे जाऊयात आणि बाहीची कटिंग करूयात. तर बघा ह्या दोन स्केलचा वापर करून मी आता तुम्हाला इथे बाहीचं कटिंग दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे घ्यायचं आहे एक खाली स्ट्रेट लाईन, इथे अशी मी स्ट्रेट लाईन घेणार आहे एक. त्यानंतर आपल्याला उंची टाकायची आहे. तर माझी जी बाहीची उंची आलेली होती 9.5 इंच, त्याच्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे. म्हणजे मी इथं बाहीची जी उंची आहे ती टाकणार आहे 10.5 इंच. 10.5चा पॉइंट माझा इथे येणार आहे. आता इथे मला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे.
इथे मी अशी स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे. ठीक आहे, आता बघा आपण 4 मेजरमेंट घेतले आहेत आणि चारही मेजरमेंट आपण इथे वापरणार आहोत. ठीक आहे, तर इथून मी ही 10.5ची उंची घेतलेली आहे. आता इथे आपल्याला बायसेप्सचं माप घ्यायचं आहे. तर बायसेप्सचं माझं जे माप होतं ते होतं तर बायसेप्सचं माझं जे माप होतं ते होतं 13 इंच, त्याचे मी हाफ घेणार आहे. तर हाफ मी इथे टाकणार आहे किती, 6.5. त्याच्यामध्ये मी अर्धा इंच लूज घेणार आहे, म्हणजे लूजिंग देणार आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच, म्हणजे आपली जी बाही आहे ती व्यवस्थित आपल्याला प्रॉपर फिटिंग येणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला जास्त लूज नको असेल बाही तर तुम्ही फक्त 6.5 इंच पण घेऊ शकताय. पण 6.5 इंच म्हणजे तुम्ही जे काही व्हिडिओमध्ये बघतात बघा एकदम फिटेडमध्ये ब्लाऊज असतं, पण ते कम्फर्टेबल नसतं. त्यामुळे तुम्हाला इथे काय करायचंय, हाफ इंच लूज करायचं आहे, जेणेकरून आपण हात वरही केले, वरती जरी केले हात तरी सुद्धा आपल्याला आपलं जे फिटिंग आहे ती व्यवस्थित राहणार आहे. जास्त फिट पण नकोय आपल्याला आणि जास्त सैल पण नकोय. तर आता इथे मी घेणार आहे 6.5 आणि अर्धा इंच लूजिंग. इथे असं घेतल्यानंतर काय करायचंय, इथे स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. स्ट्रेट लाईन मी आखून घेतली आहे. यानंतर जो काही मोंढा आपण घेतलेला आहे त्या मोंढ्याचे आपल्याला हाफ करायचे आहेत. मोंढ्याचं माप जे आहे ते आहे 16 इंच, तर त्याचे हाफ मी घेणार आहे. तर त्याचा हाफ माझा येतोय ह्याच रेषेवरती आपल्याला ते आलं पाहिजे मोंढ्याचं जे माप आहे. तर बघा आता माझं इथे येतंय 8 इंच, ते माझं ह्या रेषेवर येतंय. समजा मी अजून खाली केलं तर माझं इथे येणार आहे, अजून खाली केलं तर इथे येणार आहे. ही प्रॉपर आपली फिटिंग नाही होणार. यामुळे काय होईल, आपल्याला पुन्हा जॉईंट द्यावा लागणार आहे. त्याच्यामुळे जिथे आपलं मेजरमेंट येतंय ह्या रेषेवरती टेप असा पकडल्यानंतर तिथे आपल्याला हा पॉइंट घ्यायचा आहे. हा मी इथे पॉइंट घेतला आहे, 8 इंचाचा माझा इथे पॉइंट आलेला आहे. ठीक आहे, आता हा पॉइंट जो आहे तो आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हा जॉईंट केल्यानंतर काय करायचंय, ह्या रेषेचे आपल्याला हाफ घ्यायचे आहे. 7 इंचाची रेषा आहे तर इथे मी 3.5 वरती मार्किंग करणार आहे. 3.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथे जे आहे एक रेषा आखून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जी मधली रेषा आपण आखून घेतलेली आहे तिचे पण आपल्याला हाफ घ्यायची आहे. आता ही माझी 3.5 इंचाची रेषा आहे तर हिचं मी घेणार आहे हाफ इथे 1.75 इंच.
हे पण आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचं आहे. आता हे जॉईंट केल्यानंतर काय करायचंय, आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. तर बाहीचा आकारासाठी आपण काय करणार आहे, हा जो शेप आहे, सॉरी, हे जे शेपर आहे तर बाहीच्या आकारासाठी आपण काय करणार आहोत, हे जे शेपर आहे हे यूज करणार आहोत. शेपर आपल्याला असं ठेवायचंय. जेव्हा जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार ना तेव्हा तेव्हा तुमच्या बरोबर लक्षात येणार आहे. आता शेपर बघा मी कसं ठेवलेलं आहे, हे असं मी इथे शेपर ठेवलं, याला इथे असं मार्क केलं, राऊंड शेप दिला, त्यानंतर शेपरची डायरेक्शन मी चेंज केली आणि हा जो शेप आहे मी इथे जॉईन केला. ठीक आहे. याच्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट याच्यामध्ये आपल्याला रेषा आखून घ्यायची आहे. अशी स्ट्रेट लाईन मी इथे आखून घेतली आहे, हा पॉइंट आणि ह्या पॉइंटमध्ये. आता बघा जो आकार आपण दिलेला होता तिथून वरती घ्यायचा आहे आपल्याला 0.75 इंच. 0.75 इंच इथे मी वरती घेतलेला आहे. आता आपल्याला पुन्हा शेपर कसं ठेवायचं आहे दुसरा आकार देण्यासाठी, तर बघा शेपरची डायरेक्शन आपण ठेवणार आहोत. आता आपल्याला बघा हा आपला आकार झाला, इथून आपण घेतले 0.75 इंच. आता आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. बाहीसाठी आपले दोन आकार असतात, त्यासाठी बघा पुन्हा शेपर मी असं ठेवते, इथून मी हे जे शेपर आहे असं ठेवलं आणि इथून असा आकार दिला. याच्यानंतर शेपरची डायरेक्शन चेंज करायची आहे आणि इथून असा आकार द्यायचा आहे. ठीक आहे, हा झाला आपला वरचा आकार. आता दंडघेर, आपलं जे चौथं मेजरमेंट होतं ते आपण इथे घेणार आहोत. तर दंडघेर माझा होता 11 इंच, त्याचे मी हाफ इंच घेणार आहे. 11चे निम्मे होत आहेत इथे 5.5. हा पॉइंट आणि हा पॉइंट जॉईंट करून घ्यायचा आहे. जॉईंट झाल्यानंतर काय करायचं आहे, समोरच्या बाजूला आपल्याला इथे मार्जिन पण घ्यायचं आहे. 1.5 किंवा 2 इंच तुम्ही इथे मार्जिन घेऊ शकताय. मी नेहमी माझ्या ब्लाऊजला 2 इंचाचं मार्जिन ठेवते, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही ठेवू शकताय. आता ही जी लाईन आहे ही आपल्याला स्ट्रेट इथे करून घ्यायची आहे अशी, आणि मग इथून हा असं. आता ही झाली आपली बाहीची. आता हे झालं आपलं बाहीचं पेपर पॅटर्न. आता हे मी कटिंग पण करून दाखवणार आहे तुम्हाला कसं कटिंग करायचे बघा. मार्जिन पण कटिंग करून घ्यायची आहे.
हे बघा, ही जी स्लीव्ज आहे ही अशा प्रकारे आपली येते. डबल फोल्ड मी पेपर घेतलेला होता, म्हणजे आपली दोन्ही बाजूची स्लीव्ज येणार आहे. ठीक आहे, ते अशा प्रकारे तुम्हाला स्लीव्हचं माप काढायचं आहे. ही आपली मोठी स्लीव्ज होती. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत छोट्या स्लीव्हचं कटिंग कसं कसं करायचं आहे ते. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक? अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या बाहीचं कटिंग केलं तर तुमची बाही बिलकुलही कमी पडणार नाहीये ब्लाऊजसाठी. ठीक आहे, त्या मोंढ्याचा चार्ट कशा पद्धतीने करणार आहोत, तर मैत्रिणींनो, कुठल्याही प्रकारचा चार्ट हा बाहीच्या मोंढ्यासाठी युजफुल नसणार आहे. युजफुल काय आहे, वापरणार काय आहात तुम्ही? तुमच्या बॉडीचं मेजरमेंट. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या बॉडीचं मेजरमेंट घेऊन या सर्व गोष्टी करणार आहात तेव्हाच ही ट्रिक तुम्हाला कामी पडणार आहे. कारण की कुठल्याही प्रकारचा चार्ट हे ह्या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन नसणार आहे. मला सांगा मैत्रिणींनो, अशा आपण कोणते कोणते आणि किती किती चार्ट आपण वापरणार आहोत? बाहीसाठी वेगळा चार्ट, उंचीसाठी वेगळा चार्ट, घडीसाठी वेगळा चार्ट, त्यानंतर मोंढ्यासाठी वेगळा चार्ट, कटोरीसाठी वेगळा चार्ट, असे किती चार्ट आपल्याला वापरायचे आहे. त्यामुळे चार्टला मारा फुली आणि बॉडी मेजरमेंट शिका व्यवस्थित. अगोदर आपलं स्वतःचं माप काढायला शिका, व्यवस्थित शिका. जशी आपली बॉडी आहे तिथे जसं आपलं मेजरमेंट येतंय तशा पद्धतीने काम करा. 100% फिटिंग येणार म्हणजे येणारच, ही माझी गॅरंटी आहे मैत्रिणी. जे मी अनुभवलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. हे कुठलाही फापड पसारा नाहीये आणि कुठलीही खोटी बात नाहीये, ही खरोखरची बात आहे आणि खरोखरची गोष्ट मी तुम्हाला सांगते. कारण मी पण वापरत होती या अगोदर अशा प्रकारचे चार्ट, खूप सारे चार्ट मी करून ठेवलेले होते, पण तरीसुद्धा माझी स्वतःची फिटिंगच येत नव्हती. त्यामुळे मी ही ट्रिक शिकले आणि ही ट्रिक मी वापरली आहे. तर यामुळे मी एकदम सॅटिस्फाईड आहे आणि खूप मला चांगले ब्लाऊज बसतायत, एकदम परफेक्ट बसतायत. ते कसे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की ब्लाऊज कसं बसलेलं आहे मला. ठीक आहे, 4 इंच गळ्याची रुंदी घेऊन सुद्धा माझं ब्लाऊज शोल्डर उतरत नाहीये ना मोंढ्यामध्ये मला घोळ पडतोय, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाहीये आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला पण विसरायचं नाहीये. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.